नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. आपण पाहतात मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क. बातमी मत्स्योदरी विद्यालय मठपिंपळगाव येथून. मत्स्योदरी विद्यालय मठपिंपळगाव येथील दोन हजार चोवीस पंचवीस दहावी विद्यार्थ्याचा निरोप समारंभ काल दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मा माननीय राहुल भालेकर सर, मुख्याध्यापक तथा सहप्रशासकीय अधिकारी, मत्स्योदरी शिक्षण संस्था जालना, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री चंद्रजीत मारुती गिलचे साहेब, सहाय्यक महत्व म सहाय्यक वाहतूक अधीक्षक, राज्य परिवहन महामंडळ अंबड आगार, तसेच मार्गदर्शक म्हणून जालना जिल्ह्यातील तसेच जालना जिल्हा कोर्टातील फेमस व डॅशिंग व्यक्तिमत्व ॲडव्होकेट श्री बाळासाहेब भाऊसाहेब डाके, तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सुमारे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहावी दहावीला मत्स्योदरी महाविद्यालय मठपिंपळगाव येथे दीडशे विद्यार्थ्यांना नववी नववी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी निरोप देऊन त्यांचे त्यांच्या पुढील वाटचाली तसेच परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तर यावेळी शाळेतील शाळेतील मुख्याध्यापक भालेकर सर तसेच सय्यद सर या सय्यद सर तर इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघ भालेकर सर तसेच सहशिक्षक उपमुख्याध्यापक सुरेश गावाने सर तसेच इतिहासतज्ज्ञ प्रसिद्ध श्री बनकर सर उर्फ बापू तसेच सय्यद सर व इतर सर्व शिक्षक व शिक्षकवृंद कर्मचारी तसेच श्रीमती वाघमारे मॅडम तसेच शाळेतील आजी माजी विद्यार्थी तसेच नुकतेच पहिल्याच टर्ममध्ये काजळा गावचे भाग्यविधाते तसेच काजळा गावचे न युवा नवतरुण पी एस I Yogeshrao Paithane हे देखील उपस्थित होते. तरी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यामध्ये जिगे काका तसेच रामेश्वर टोंपे काका. तरी या सर्व कार्यक्रमाचे लाईव्ह प्रसारण आपण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कवर बघू शकता. तर या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यक्रमात उपस्थिती राहिल्याबद्दल सर्व शिक्षक वृंदाच्या वतीने राहिले व इतर मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कॅमेरामॅन या रामटेसोबत प्रतिनिधी सुनील गोले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, मठपिंपळगाव.
साठी काही देऊ शकतो का, हे माझं नेहमी असतं. नववीचा मी या शाळेत आलो, या शाळेचा रूल होता आठवीच्या नंतर समजा सातवी झाल्याच्या नंतर आठवीपर्यंतच ह्या शाळेत विद्यार्थी घेतात, नववीला विद्यार्थी घेत नाही. कारण की त्या काळात खूप नावाजलेली ही शाळा मशहूरी माझ्या स्वर्गीय अंकुशराव टोपे साहेब, त्यांनी खरंच या जालना जिल्ह्यासाठी काय म्हणावं त्यांच्यासाठी शब्द नाही. आणि ज्या शाळेतून मी शिकलो आज कुठेतरी माझं जे उपजीविका भागवतो या शाळेतून माझी सुरुवात झाली. नववीला मी या शाळेमध्ये आलो होतो, ॲडमिशन काही देत नव्हते आणि आमचे वडील आज नाही ते दोन हजार पंधरामध्ये काही दुर्दैवी घटना झाली आणि वडील वारले. परंतु कैलास काका जे आहे, कैलास मामा जिगे, त्यांनी वडिलांना फोन केला, समजा भेटले ते त्यावेळेस आणि ॲडमिशन होत नव्हतं, परंतु ते माझे वडील त्यांना बोलले आणि त्यांच्यामुळे माझं खरं खास म्हणजे ह्या शाळेत ॲडमिशन झालं होतं. आणि मला अभिमान वाटतो की.